या ठिकाणी पानचिंचोली निटूर सर्कलच्या वतीने कैलासवासी संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ कवटापाटी या ठिकाणी आपण आज हे चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तसेच या आपल्या भावाची हत्या जे मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व त्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावरती त्यांचे साथीदार आहेत त्यांना सुद्धा फाशी शिक्षा झाली पाहिजे. या उद्देशानं आपण हा चक्काजाम आंदोलन शांततेच्या मार्गाने ठेवलेला आहे, शांततेच्या मार्गाने ठेवलेला आहे. याची प्रशासनाने याची दखल घ्यावी याच उद्देशानं आपण हे सुरुवात केलेलं आहे. आज संबंध लातूर जिल्हा बंद ठेवून, निलंगा तालुका बंद ठेवून आपण सुरुवात केलेला आहे. पण प्रशासनाने गांभीर्याने दखल घेणे गरजेचं आहे. एवढ्यावरतीच न थांबता आज हे आंदोलनाची ठिणगी पडलेली आहे व हे आंदोलन सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर येत्या 4 दिवसात जर प्रशासनाने याची दखल घेऊन त्या मारेकऱ्यांना आपल्या संतोष भाईंना न्याय जर नाही देण्याचं काम केलं, उद्यापासून याचे तीव्र पडसाद हे आपल्या निटूर सरकारच्या वतीने सुरुवात होतील. तसेच या रस्त्यावरती आज आपल्या भावावरती वेळ आले आहे, तसेच उद्याला कुणावरती पण वेळ येऊ शकते याची दखल आपल्या परभणीमध्ये सुद्धा आपल्याच एका भावावरती पोलीस प्रशासनाने हे कृत्य करून निंदनीय बाब ठरली. तसेच आपल्या बबर भाऊने म्हणल्यासारखं आपले पोलीस प्रशासन हे ठेवा वाटेल असं लातूर जिल्ह्याचं काम करते. त्यामध्ये निलंगा तालुक्यात सुद्धा अशा घटना कृत्य कुठे घडलेल्या दिसून आलेल्या नाहीत. एवढंच सांगणं आहे की एवढ्यावरती न थांबता जोपर्यंत आणि त्यामध्ये हा अनुचित प्रकार काल आमचे दैवत माननीय जरांगे दादा पाटील यांना सुद्धा काल अपशब्द बोलण्याचा प्रकार घडलेला आहे. तर त्यामध्ये या पुढे सुद्धा जर प्रहार शब्द सुद्धा कोणी जर आमच्या दैवतावर जर काढण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला पाठीशी घालण्याचं काम करणार नाही. तर म्हणल्यासारखं लातूर जिल्हा समन्वय कमिटीनं जाहीर केलेला आहे, बीडमध्ये घुसून त्यांच्या घरामध्ये काय मराठ्याचं वारा आहे, वादळ आहे, ते दाखवून देण्याचं काम कालच आपल्या लातूरच्या सभेमध्ये, कालच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. कोणीही जर कायदा सुव्यवस्था शांततेच्या मार्गाने जर नांदवायचा असेल तर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी व आमच्या संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा देण्याचं काम करावे. अन्यथा इथून हे आंदोलनाचं वातावरण पेटलेलं आहे. इथून पुढे आज सुरुवात आहे. उद्याला परवाला आत्ताच ज्ञानेश्वरजी पिंड म्हणल्यासारखं आपण हे सुरुवात केलेलं आहे. याचे पडसाद हे तीव्र स्वरूपाचे उमटणार आहेत. लातूर जिल्ह्यातच नव्हे तर निलंगा तालुक्यात सुद्धा याची सुरुवात होणार आहे. याची प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी व तसेच आमच्या लातूर जिल्ह्यात पोलीस प्रशासन नाही का? तालुक्यात निलंगा तालुक्यात नाही का? का जी मजुरी परभणी चालू शकते ते लातूर जिल्ह्यात करता आले नसते का? याचे एक उदाहरण म्हणून आपण लवकरात लवकर माननीय संतोष भाई देशमुख यांना न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहोत, याचाच एक अभिमान वाटतो व एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपले सुरेंद्र धुमाळ साहेब आपल्याला मनोगत व्यक्त करतील.